जर बघितलं त्याच्यामध्ये चार उपसंघ आपण बघितले, त्यापैकी एक उपसंघ आहे मेंडिब्युलाटा. आता मेंडिब्युलाटा यांचा जो वर्ग आहे याचे किती वर्ग पाडले आपण? चार. त्यामध्ये पहिला आहे क्रुस्टियासी, दुसरा किलोपोडा, डिप्लोपोडा आणि इन्सेक्टा. ठीक आहे. आता क्रुस्टियासी यामध्ये जे प्राणी आहेत सर हे कठीण कवचाचे असतात, जसे यामध्ये झिंगे आणि खेकडा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर जर बघितलं आपण किलोपोडा, किलोपोडामध्ये किलोपोडामध्ये जे प्राणी असतात त्यांना सेंटीपेड्स म्हणतात आणि सेंटीपेड्स प्राणी जे असतात हे मांसभक्षी आणि विषारी असतात. ठीक आहे. त्यानंतर डिप्लोपोडा जे आहे, डिप्लोपोडा मधले जे प्राणी आहेत हे यांना मिलीपेड्स म्हणतात. आता आयोगाने जर प्रश्न विचारला मागे पुढे करू शकते, तर किलोपोडा म्हटलं तर सेंटीपेड्स आणि डिप्लोपोडा म्हटलं तर मिलीपेड्स. किलोपोडा म्हटलं तर सेंटीपेड्स, त्यामध्ये मांसभक्षी आणि विषारी प्राणी, आणि डिप्लोपोडा म्हटलं तर मिलीपेड्स जे विषारी नसलेले प्राणी येतात. तसंच जर इन्सेक्टा जर आपण बघितलं, इन्सेक्टा जर आपण बघितलं त्यामध्ये कीटक वर्ग येतो. कोणता? कीटक वर्ग. आणि यामध्ये जर आपण बघितलं यांच्या रक्तात रंगद्रव्य नसते आणि यामध्ये कोण कोण येते? इन्सेक्टामध्ये झुरळ येते, फुलपाखरू येते, ढेकून वगैरे जे आहे ते सर्व इन्सेक्टामध्येच येते. ठीक आहे.